5 मिनिटं झाली आहेत आणि तयार हा आपला काजीचा खिरमाट. बघा तिसरो गर पण काढल्यान बघता बघता. खोबरं आणि गूळ मिक्स करून घ्यायचं. तर आता आपले ole kaju. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आज पण आपल्या व्हिडिओत आई हा आणि आज आम्ही चाललो काजीत. तर आज आम्ही ओल्या काजूंपासून काय बनवतलो?
खीर म्हटलं. गोड गोड खीर म्हटलं.
किरमाटला, म्हणजे त्याचा नाव हा Kajucha movla. तर ही ओल्या काजूंपासून बनवली जाणारी एक रेसिपी आहे, तर ती आज आपण बघतलो. तर आता आम्ही चाललो काजीत आणि काजीत जाऊन ole kaju सोलूचे आहेत आणि त्याच्यानंतर घरी येऊन आपल्याक बनवची आहे ही रेसिपी. तर खूप मजा येतली आहे, खूप भारी रेसिपी होता आणि खूप भारी लागता. तर चला आता आपण काजीत जाऊया आणि ole kaju काढूया. तर आता आम्ही चाललो काजीत, थोडे लांब आहेत काजी. आणि इकडे हे बघ मोहाचे मास्के ना,
चावती चावती ती हा उठला असं ते.
मास्के होते बघा किती होत बघ,
चावत चावत ते.
काहीतरी मोहा वाटतं. हे मधमाशा आहेत सगळे, चावले तर लफडावीत, साईडने चल. तर काजूच्या बागेत पोचलो होता आम्ही आणि आता हिरवे kaju शोधूचे आहेत आणि ते नंतर सोलूचे आहेत.
हे बघ. हे बघ.
हे बघा हिरवे kaju, फका बोलतो आम्ही एका. तर ही जून आहेत ना,
ती एक जुन एक कोवळी.
एक जून एक कोवळी. ह्यो देठ जाड असलो ना तर काज जुना, आणि देठ जर असं बारीक असलो ना तर तिच्यात गर पूर्ण तयार झालो नाही. हे काढूचे आहेत, ह्याची साईज थोडी ना लहान हा.
ही बघ, ही जुन, ही बघ.
हां हे बघा, देठ असं जाड असलो ना तर पूर्ण गर तयार आतमध्ये, आणि असे बारीक दिसले ना हे बघा तर अजून तयार नाहीत.
ही बघ सुकी काय.
तर पडले आहेत काजी.
नाही तर काय बाबा पहिले सुकलेले पडतात ना.
ही ना काढ
सोड.
दाखव.
अशी गाव
हे बघा जून काज पूर्ण गर तयार आहे.
असं गाव टमटम.
तर ही आमची काजूची काठी आणि ही हा गाका, या हुकला गाका बोलतो. चला ही जुना ही एकदम नाही हा, पण गर असत ना,
हो. ती बस समोर एक जुनून द्यायची ना, तो मोठं देत पाहिजे.
एकदम जाड नाही.
ती बघ, ती बघ समोर समोर खाली खाली होय ती.
हां हां, ही जून आहे बघा, ही पूर्ण जून,
ती चांगली, ती तयार आहे.
पूर्ण जून काज. यावर्षी kaju कमी आहेत ना,
यंदा कमी घेतलं.
यावर्षी kaju खूप कमी आहेत.
गेल्या वर्षी एवढ्या भरपूर गावलेले.
गेल्या वर्षी एवढ्यात खूप वेळा विकलेलं, पण यावर्षी एकदा पण विकलो नाही.
साचले अजून जा खूप कमी आहे. गाव
मागे जो पाऊस पडलो ना त्याच्यामुळे सगळा चित्र बदलला.
नुकसान झालं ना. काय दिली का?
यो खयचो पक्षी आरडता सांगा. आम्ही कुकुड कोंबो बोलतो ना, कुकुड कोंबो बंदच झालो बोलायचो. त्याच्यावरती बोंडू लागले आहेत बघा, बरेच आहेत आणि एकदम छोटे छोटे बोंडू आहेत. साईज बघा किती छोटी आहे. ole kaju काढून झाले आहेत आमचे आणि आता आई गेली या काठी आणूक. तर हे kaju सोलण्यासाठी काठी लागता आणि आता आईन आणल्यानं काठी आहे, दाखव.
काठीन काढायचं तिचं डोळं
तर एका डोंबूच बोलतो आम्ही.
डोमच म्हणतोय का?
<laughs> तर आम्ही जास्त काजी नाही काढलं. किती गावले?
सात काढलं.
6-7च असत, कारण आपल्या घराकडे काजी असत तर त्याच्यापासूनच आपण बनवतलो. तर काजी कसे सोलतात ते आता तुमका दाखवतो आणि त्यानंतर पुढची रेसिपी आपण बघूया. हे बघा, जास्त काढूक नाही हो, फक्त डेमोसाठी दाखवतो तुमका कसे kaju असतात ते आणि कसे सोलले जातात ते. तर ओल्या काजींका ना डिंक खूप असता, तो हाताक लागलो डायरेक्ट तर हात कुसतात, पण एक सवय आहे त्यामुळे डायरेक्टच करता, घरी जाऊन तेल लायत.
बघा,
तर सगळ्यात आधी हे डोळो काढतात आणि त्याच्यानंतर असं उभं चीर मारतात. चीर मारल्यानंतर ना अशा प्रकारे
डोळे बंद करतो.
डोळे बंद करून आतमधलं गर हातानंच काढलं ना बघा, पहिलो गर निघालो हा, अक्कोच्या अक्को. तर आता दुसरी काज परत एकदा बघा, पहिल्यांदा डोळो काढता, त्याच्यानंतर उभो एक चर मारता. तुम्ही डायरेक्ट असे सोलू नको, कारण डिंक लागलो ना तर खरंच डेंजर असता खूप, हात कुसतात डायरेक्ट.
डोमच बरं नाही.
हे बघा, डोळे बंद करून, कारण याचं डिंक उडालो ना तर डोळ्यात गेलो तर वाट लागत.
डोळे बंद असं काढ.
दोन झाले बघा, दोन. हा एक एक्सपिरियन्स खूप हा, त्यामुळे डायरेक्ट करता.
बघा तिसरो गर पण काढल्यान बघता बघता.
असं
मशीनपेक्षा फास्ट काम आईचा. <laughs> बघता बघता 6 गर झाले सोलून आणि ही लास्ट 7 गावले आपल्या.
हे बघ हे लास.
सरळ जर तुमचं चर गेलो ना तरच तुमची काज व्यवस्थित सोलतली. जरा जरी वाकडो तिकडो झालं तर मग तुटान येतलो ना गर, गर तुटान येतलो. ही बघा काजूची कवरं बघा. आणि बघता बघता आईन सगळे kaju सोलून टाकल्यान. तर आता पुढची प्रोसेस बघूसाठी आपण चाललो घराक. घराकडे जाऊन पुढची रेसिपी बघूया. तर आता आम्ही घरी पोचलो आणि हे जे घर आहेत ना ते आपल्याक प्रथमेश तळेकर दादान दिल्यानात, ज्याचा नंबर खाली स्क्रीनवरती इलो असत. जर तुमका घेवचे असतील तर ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सीझन आता थोडेच दिवस राहिलो. तर आता ह्या घरांचं काय करूचा,
हे आता कोमट पाण्यात टाकून सोलू काही
कोमट पाण्यात टाकूचे आहेत.
गरम नाही ते मग ह्या होणार, शिजतले मग ते.
एकदम गरम नाही घ्यायचं ना, शिजतले. तर कोमट पाण्यात टाकूचे आहेत आणि त्यानंतर सोलूचे आहेत. तर हे घर आता कोमट पाण्यात टाकूचे आहेत.
हे कोमट कोमट पाण्यात टाकल्यावर सोलतात पण चांगले आणि त्याचं डिंक पण जातं निघा.
हां ओके,
डिंक असतं ना त्याच्यात,
बरोबर.
त्यासाठी कोमट
आणि गरम पाण्यात टाकल्यामुळे ना त्याचे साल इझिली निघता.
सोलतात पण चांगले. जास्त नाही गरम पाण्यात टाकायचे, असे टाकायचे.
नॉर्मल आपला कोमट पाणी. तर आता 5 मिनिटं झाली आहेत आपण गर टाकून आणि आता त्याची साल निघतं काय बघूया.
हा डोळं काढायचा असं,
निघाली ना, ही बघा साल मस्तपैकी निघता. दोन दोन डाळी आपण करून घेतो.
डोळं काढायचं असं, ही अशी साल काढायची.
लगेच निघतात ना आता. हे बघा मस्तपैकी घर निघाले आहेत. सगळ्यांचं आपण नाही बनवतलो ना, थोड्याच घरांचं बनवतलो, बाकीचे आपण भाजीसाठी ठेवतलो. तर हे बघा सगळे घर आपले सोलून झाले आहेत आणि आता पुढची तयारी ती म्हणजे ओला खोबरा आणि गूळ.
गूळ
तर एवढा खोबरा किसून घेतले ना या बघा. आणि आता गुळ किसता. आपल्याक जेवढा गोड तेवढा घ्यायचा ना,
आपणा भया तेवढा गुळ गोड लागा
आपल्याक जेवढा गोड लागत तेवढा गुळ घ्यायचा.
अंदाज आपणा बस झालं ना. हे काजूचे गरज वल्या, ह्या गुळा, ह्या खोबरा वला, हा ही वेलची पुडा.
हा, ओला खोबरा आणि ह्या वेलची पूड.
आता या चून आणि गूळ, हे बघ, ह्या चून आणि गूळ एक जीव करायचा असा एकत्र, असं एक जीव करून आधीच करून कावलीत टाकायचं, दाखवते तुका, नाहीतर त्या या व्हायचा नाही, एक जीव व्हायचा नाही तो.
आणि आता कढई ठेवलं ना, काय करायचं, चून आणि गूळ मिक्स करून घ्यायचं. आधीच करायचं. ओके, बरोबर.
नंतर त्या कढईत टाकायचं. हे बघ,
सगळ्यात आधी आपला चून गेला. तर एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि जास्त साहित्य पण लागत नाही. चून आपला रेडी झाला. आता काय टाकूचा,
आता आपण वेलची पूड टाकूया,
वेलची पूड. वेलची पूड टाकूची आहे.
ही वासासाठी.
मस्त वास येतो.
बस झाले ना, तर गर जातले आपले.
तर आता आपले ole kaju
थोडे टाकू का थोडेसे,
बस.
जास्त नको ना, बस झाले पुरे.
परत एकदा मिक्स करून घ्यायचं.
काजूचा खीर माहिती.
आमच्या मालवणी भाषेत एका खिरमाट बोलतो.
आता 5 मिनिटं वर झाकण ठेवू का, रेडी झालं.
हां, ओके, 5 मिनिटं झाकून ठेवूया.
ते झालं
आणि गॅस एकदम लोवर ठेवलाय,
स्लो आता ते करतात.
नाही तर करपण जाईल. तर आता 5 मिनिटं झाली आहेत आणि तयार हा आपला काजीचा खिरमाट म्हणजेच Kajucha movla. तर आता बघूया कसा झाला. आता आता खाऊन बघूया कसा झाला. आता एकदम मस्त अशी गोड रेसिपी आहे, करून नक्की बघा जर कधी केलाच नसाल तर. चला
दे.
तर मित्रांनो, Movla तयार आहे आणि आता टेस्ट करूची वेळ इलेली आहे. बघूया कसा झाला आता.
एक नंबर काजूची टेस्ट लागता, मस्तच. जर ole kaju अवेलेबल असतील ना तर नक्की बनवून बघा, एक नंबर रेसिपी आहे. आणि जर तुम्हाला ole kaju घरी मागवायचे असतील ना तर कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्याच्यावरती कॉल करून तुम्ही घरी मागवू शकता. तर आजची ही रेसिपी आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.